हो वहिनी, काय हाय का नाही कस्टर्ड? मला कालचं कस्टर्ड कुठे आहे?
तुम्ही राहिला ना हो. ओ, द्यायचंय का नाही ह्यांना?
द्यायचं का नाही म्हणजे?
बघ, आहे का कस्टर्ड फिस्टर्ड काय खाली उरलंय का?
उरलेलं बिरलेलं नाही, माझी वाटी पाहिजे कालची. हा हा.
अरे, थंड नव्हतं झालं म्हणून परत नेऊन ठेवली त्याची वाटी.
मला नाही माहित, द्या आणून मला, नसतं बनवा परत.
आहे का? मला पण आण. आहे का मला?
सांगेल, सांगते.
ओके, तर वापिस हम कल का कस्टर्ड आज खाने वाला है. लाय जाय.
काय नवीन नियोजन?
नियोजन काय नाही, आता जायचं दुकानावर. ऐक की.
हा.
आम्हाला फिरायला जायचंय. मी प्लॅन बनवलाय.
कसलं प्लॅन?
जबरदस्त प्लॅन आहे बहुत.
प्लान है, लेकिन बताना नहीं है कहाँ पे फिरने को जाने का है.
फिरने को जाने का?
हाँ, फिरने को हमको जाने का है दोस्तों. तुम इसमें के बहुत जन बोल रहे थे, तुम किधर घूमने को नहीं जाते, किधर नहीं, और बेबी को लेके नहीं जाते.
त्यांना नेट पडतंय काय फिरने को नाही जाते म्हणायला?
बीबी बीबी को लेके नहीं जाते. बीबी बीबी हमारी चिल्लाती बीबी.
होय, पैसे पैसे पाठवा म्हणायचे त्यांना, जातो फिरायला आम्ही.
तर म्हणजे जरा फिराय बिराय जावं जरा, आहे का नाही? वर्ष आलं कुठं गेलो नाही आम्ही.
वर्ष का 5 महिने?
वर्ष आता होईना आम्हाला येडे काय कुठं फिरायला आल्यापासून तर
5 महिने झाले. गावाला जाते सारखी,
फेडण्यात चाललेत पैसे आमचे. हा.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
गावाला जाते सारखी, इकडे जाते.
त्यामुळे लग्न करू नये आता.
तुमचं काय मत आहे याच्यावर की लग्न करू नये म्हणून?
हा? अरे, जी सांगतात ना फिरायला जावा, त्यांना म्हणा थोडं थोडं पाठवा तिकिटाला पैसे.
सगळ्यांनी मला दहा हजार रुपये पाठवले.
तुम्ही म्हणलं तर दुबईला बी जातो म्हणा आम्ही.
मी जीपे नंबर देतो तुम्हाला, 10,000 रुपये पाठवा रे, मी डायरेक्ट काश्मीरला जातो.
हा,
बड़ा हरामी हो बेटा.
मग काय तर.
तिथून तुम्हाला व्हिडिओ कॉल करतो सगळ्यांना, एका एका लाईव्हवर घेतो. विचार करा आणि मग मला सांगा.
मग काय करायचं म्हणतो तू? फिरायला जायचं तर काय?
फिरायला जायचं, कपडे कपडे बिपडे आणायचे, सगळं नियोजन बनवायचं.
आता कपडे नाही का तुला? अरे, महिन्याला कपडे घेतोस की रे, काय तुम्ही ती
का ही जुनी झाली.
हा, महिन्याला 2 दिवसाला कपडे घेतो माझ्यासमोर.
येड लागलं आहे का?
बहुत हो गया.
हा.
काय?
2 दिवसाचा पप्पा आहे का मामा बाप्पा नाही पण
मला नाही माहित, तू घेतो, मला एवढं माहिती आहे.
बघ, ओके, साक्षीदार आहे.
मला माहिती.
बघ.
कपडे घ्यायचे.
काय नाही घ्यायचं याला कपडे.
आता तू घ्यायचं, तिला घ्यायचे, ती ग बसल काय कपडे घ्यायला?
मला घ्यायचे, तिला घ्यायचे. ए
तू घ्यायचं म्हणलं की ती बी घ्यायची म्हणती बघ.
इकडे इकडे कस्टर्ड आणलं का नाही?
तर तिला तर तुझ्यापेक्षा काहीच नाही म्हणती बघ. तिला तर अजूनच काय नाही, सगळी संपली, जुनी झाली ती कपडे.
ए, हळूहळू खा, जाशील डायरेक्ट खाऊन वर. एवढं आवडलं.
अजून पाहिजे मला.
हा?
अजून पाहिजे.
अरे तुला भोगोला भरून ठेवलं तरी काही पडत रे.
छान झालंय ना?
एक नंबर.
मस्त झालंय.
बरं होते.
क्रेडिट मला.
तो का तो ना तू केलंय का?
मग कोण केले?
मी केलंय.
होय, बघितले सगळे.
इसकी माँ का भोला चेहरा।
<laughs> आणि व्हिडिओ टाकला नसतं तर?
आपण बघितलं ना, विषय संपला.
नाही.
कोण करतं ते बी माहिती.
बरं, मी मला कपडे आणायचे, काय करू?
ऐक कोण.
कपड्यात बघ असं, कपड्यात असन कपडे चेक कर आधी. इस्त्री बिस्त्री करायची, धुवायला टाकायची.
फिरायला जायचं आपल्याला.
आणायचं.
कशाला?
मग होय, मग रोज एक कपडे नसते ना घातली मी, कपाटात ढीग लागला असता तर.
कपडा ढीग लागलाय. हं.
दाखव जबर, बघू दे.
तुला ए, चल तुला दाखवतो. अरे मोकार कपडे आहेत जी. चल तू इकडे, इकडे तू.
नको.
इकडे. मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो मरणाचे कपडे ते. हे काय?
बाबो, एवढे कपडे!
हे काय? हे काय? काय माझे कपडे आहेत का?
ओ ए, खाली आवरायचंय मला ते.
थांब की, हे काय कपडे नाही तर काय? हे काय?
गब्बैया.
बघा, कपडेच कपडे आहेत. आणि इथं पण कपडे आहेत. हो का, हो का, कपडेच आहे.
अरे बापरे, एवढे कपडे!
हे काय? हे काय? हे कोणाचे कपडे आहेत?
तुझे कपडे कुठे आहेत बाळा?
हं?
अय, तुझे कपडे आई, चला.
होय, हे काय?
काय? यू! <laughs> अब मिल चुका है.
अयो गल्ला हिने बघ की, इधर हे मोबाईल दे.
माझा आहे तो.
तुझा? अरे पण तुला पैसे.
माझा आहे.
मम्मी,
नाही.
<laughs>
ए, हिने गल्ला ओके, गल्ला बिल्ला हसवलाय.
मग सासू दे की, सासू दे की.
माझा आहे ना पण. अरे
त्याच्यापाशी काय चाललंय तुझं? कपड्याचं चाललं होतं ना?
आणि पैसे कुठून आले त्याकडनं?
मी केला.
कुठले कुठले? काय केलं? माझे पैसे काढले मित्रांनो, माझे पैसे काढून गल्लाच हसवती आणि माझे मिळले. काय बेकार रे.
बरं राहू दे. गल्ल्याचं काय तू काढलं
पण माझा आहे त्यो.
कुठं नाही ठेव तुझं, ठेव. ठेव तिचा गल्ला.
ये मेरे हात में.
मी केवढ्याने केलंय ते नाही ना.
कपडे.
कसं गेले पाय पडचं.
ए, ठेवती तर ती फुटन उगच.
हे बघ.
ए पोरा, तो ती पोरग आहे का आगावपणा तसला. ठेवती तर ते ती कपडे हाय ती काढा दोघांची, निस्तरी करून तीच घालून जावा.
आईला मला
कपडे तर जाऊन द्या आता.
पण विषय जाऊ दे कपड्याचा, गल्ला
काय
कपडे जाऊ द्या, कपडे तर घेता येईल, काही विषय नाही.
सापडला आम्हाला.
देवा,
हे काय, बघू बरं कसं आहे गल्लं ते.
आता काय पण घ्या ग आता. किती दिवस झाले सासवते खरं सांग, किती दिवस झाले?
7-8 महिने झाले ना आता
अरे मग तुम्हाला दाखवलंच का ना, मी कपड्यात जात नाही मित्रांनो, म्हणून आहे ना मला कपडे देते ना असे नाही का डायरेक्ट. मग मी कशाला जाते आपलं माराय कपाटात, असंच गेलोय बघतोय जरा फुल गल्ला बिल्ला.
चांगलं उलट पैसे साचवते.
किती 50,000 आहे का?
चिल्लर वाचती त्यात 50 रुपये आहे का बघ.
असेल 50-100 रुपये.
हा मग काय.
चिल्लर आहे त्याच्या आता एक तुम्हाला शर्ट पण नाही यायचं द्या.
पण अगं मी म्हणते मला पैसे का कमी लागते नाही घेतले रोज पाकिटात आईला. तो किती किती पैसे आणले माझे खरं सांग.
10 रुपये फक्त, 10 10.
होय होय. आणि याच्यात किती निघते बघ की, फोडू का?
ए, 10, 10, 10, 10. नो.
फोडून बघ की.
नको राहू दे, कशाला लेकराचं सासवतंय तर उगाच कशाला
कशाला म्हणजे सासला आता बघ की, 100च्या 200च्या नोट आहे, ओ 500ची नोट. जे का रे
अरे तिला ते चॉकलेट बिकलेट खायला दिलं असेल तिच्या भावा बिवानी, ती असते नोटा.
तुझ्या भावाने तर रुपया कधी दिला नाही.
ओय, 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 ओय.
होय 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 नको करू. हा लागली सांगाय.
दिलंय दिलंय.
कोणतरी दिला असते ना कवा तरी.
तुला सांगतो मी रोज जातोय पैसे मोजतोय, पैसे का कमी लागतात मला पैसे?
हा हा
मी ना एवढं कोणी विचार करतोय 100 200 500चा.
बर जाऊ दे, कपडे नका घेऊ उगाच, नको राहू दे ते, तेवढं बरं असतं साचलेलं पैसे.
अरे काय लाज बीज वाटते का? हा?
बर जाऊ दे चल. जा बाय, मला चहा प्यायचा आहे, किती वेळ झालं उपास आहे, चहाला दूध घेऊन यायचं. जा जा. नंतर बघा ते.
हात बीत लावला आणि काय केलं ना बघा फक्त.
नाही नाही, मी आहे इथे, मी आहे, मी आहे, नाही पुढे.
हाय तिथं नेऊन ठेवायचा.
ए ठेव बाबा तिच्या कपाटात ठेव.
माझा फोन.
लई खतरनाक पोरींचा विषय. त्यामुळे मित्रांनो तुमच्या तुमच्या घरी कोणत्या कोणत्या पोरी, कोणत्या कोणत्या नाही, तुमच्या तुमच्या बायका <laughs> अशा गपचूप काय काय साठवत्या, डबे बिबे सगळं चाळून काढा. मी आता जे काढले
अर्धाच लिटर आहे ना, अर्धा लिटर.
मी दूध घेऊन येते, काय जर केलं.
जा. नाही करत पळे.
ए ठेव तिचा गल्ला, ठेव कपाटात उगाच. कसं कसं नसतं निघत तसं.
असं निघतंय का बघू का?
ते पोरग तर लयच वाटाळ आहे बरं का. ठेवून दे म्हणल्याला कळते का तुला?
नोट निघाल की अशी
कशी?
अशी निघाल एखादी. एवढं मला कपडे आणाय होईल ग.
अरे नको काढू राहुल्या, लय बिलिंदर पोरग, ठेवून दे म्हणल्याला ऐकतंय का? किती बेकार आहे का तो. तोक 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 राहू दे, त्या गल्ल्याचं सुद्धा पैसे जाते 100-1 रुपये, पैसे नसले त्याच्यात तर. किती सासवायची ती सासून सासून काय माहिती बाबा. चिल्लर असेल र टाकलेली आपली, पैसे शिल्लक दुधात ह्याच्यात आलेलं टाकलं असते.
पण पैसे सासवले पैसे.
मग तसंच पाहिजे माणूस.
एक कसला विषय
बघ बाबा, कपडे घ्यायला पैसे होतील आपल्याला, बघ जरा.
हा काढू का?
बघ.
मला फोडून टाकू ऐका तुम्ही.
नको नको, वॉर्निंग. आता काय वॉर्निंग ऐकलं ना तू?
तो गाइस क्या करे बोलो.
अये.
हे
अरे येडाय का?
राहुल्या बिनलाजी अवलाद.
आता बोंबलते, आता काय करणार?
बर, काय पोरग बावळाट असन काय माहिती.
हो पैसे येईल काय?
कशाला केलंय पण तू असं?
अरे पडलं माझ्याकडनं चुकून.
लय जोर तुला नाही का?
ए इकडे इकडे जोड जोड.
काय जोड चिकट पट्टी आणा आता, काय करतो?
चिकटपट्टी आणा आता पटके जोडतंय का? त्या ड्रॉवर मध्ये आहे चिकटपट्टी.
हे थांब, फेक घालतो जाऊन लवकर.
काय पोरग रे परमेश्वरा.
आता काय करणार? आता बोंबलते, आता लई खतरनाक. या आता बोंबलं तर रडतच बसती ती.
अरे बापरे, चिटको लवकर
काय लाज तुला काय पण. मी नको
लावतो
कशाने तर.
म्हणलं होतं का ना, ठेव म्हणत होते ना तिला.
कुठं?
आता आता इथं कुठं भेटतो गल्ला दुसरा दुकानात? अय बावळाटा, इथं दुकानात कुठं भेटेल का?
एवढ्या वेळात आता, एवढ्या वेळात कुठून आणायचा?
ती आता येईन एक 15 मिनिटात.
हे सगळं उचलून ठेव पहिलं आणि तिला म्हणायचं मी ठेवून दिलाय आणि नवीन आणून त्यात टाक सगळे पैसे.
एक काम कर, हे कुठं ठेव सगळं.
पैसे तर मोजू किती होणे.
अरे भांडकुळा, अरे रोग आला तुला, काय करावं बाई.
कसली साचवले पैसे येडे इथे. 10,000 पण नसा नाही असतील असतील.
नाही 50,000 सासवीन. काय राहील तुझ्याकडे? सीताफळ सगळं सासवले.
हो 500, हो 500 म्हणजे 10,000 रुपये. हो 500.
तो किती आहेत 500.
मला ना छातीत आहे ना धडधाड करतोय.
नाही आता बघ ना, आता काय होईल काय नाही.
तू लवकर उरक, ती लय ओरडल मग बस बस बोंबलत. हा उचलून ठेव.
कसं करणार पण आता
नवीन इथं भेटतंय का कुठं? फोन लाव बरं त्या दुकानदाराला.
इथं कुठं वाघोली जावं लागेल. वाघोली भेटतो मला म्हणत होती, तरी म्हणत होती इथं गल्ला कुठे भेटतो, गल्ला कुठे भेटतो. मी कुठं लक्ष दिलंय वाघोलीत म्हणत होती सारखं नाही का तिथं गेल्यावर.
हा हा हा. आता
नाही परत टाकावं लागेल मला काय पैसे. एक कांड तर हो गए नाही.
आता पैसे काढून घेतलं म्हणून ओरडत
मला असं वाटतंय मी पोटप्या बिटप्या लपतो.
हम्म.
हा.
नको नको, थांब जरा, मी बघू का कुठे ते वहिनी आहे, कुठपर्यंत आले.
आले का बघ ना, जाणार खाली आले.
ए आले वहिनी आले.
होय शपथ.
आईच्या गावात आले वहिनी.
राहू द्या. अरे बाबा, ती मी तर म्हणणार आहे मी लघवीला गेले होते.
हे ऐक ना, हे घे, मी पण निघतो.
कुठं आपल्याला
घरनं फोन आले मला.
तुझ्या आईला. आता तुमची नाव सांगणार आहे मी.
नाही नाही बाबा,
हे तिघांनी मला सांगितलं नाही.
काय नाही काय नाही काय नाही, घरनं फोन आले मला, मी जातोय आता.
आम्हाला नाही माहिती बाबा. आपण नको म्हणत होतो मी, आपण नाही त्याच्यामध्ये तिकडे बसणार तुमची काय असली कुठे पोरग असतं काय? ठेव ठेव म्हणते किती वेळ झालं तर हे किरकिरी करतोय उगाच घरामध्ये आता नसताना किरकिर आहे का नाही त्याची?
मग काय झालं एवढा गाला फोडला मारायला लागले काय?
काय झालं? काय काय गरज होती का?
परत एक गाला आणू आपण, काय एवढा विषय.
होय आता पैसे बसलाय मोजत, ती म्हणून घेतलं काढून अर्ध बस.
ओके फाटली नोटा. हो फाटलेल्या नोटा कोणी खाल्ल्या? उंदराने खाल्ल्या काय फाटलेल्या नोटा? हो ह्याच्यात फाटली. हो
अरे पण पैसे काढून घेतलं म्हणून ती काय?
नोटाचं जाऊ दे.
अहो तुम्ही,
ए गाईबाने काय होते असं म्हणतो,
पण मी बोलले होते ना फोडायचं नाही म्हणून,
असं म्हणून फोडणार होतो. आणि 500 नोटा कुठून आणायचे? 10 रुपये म्हणले होते तो आण घेऊन. अरे चुकून फुटला, हिला विचार, ही मस्करी करत होतो असं.
मला नाही माहिती, मी नव्हती इथं. मी म्हणलं त्याला ठेवून दे गल्ला आणि मी गेलते बाथरूमला, तो ह्याने कार्यक्रम केला.
पण काढून पैसे मोजायला चालू केले का?
आता फिरायला जायचं येड्या, पैसे नाही
नवीन पाहिजे. मी अख्खे पैसे नाही मोजायचे, मी टाकून टाकणार त्याच्यात.
किती रस्ता.
तिच्या पैसे हात नको लावू बरं तू, उगाच गप बस.
हे कुठे कुठे गेली एक नोट? हो वहिनी, दवा त्यांनी एक नोट घेतली.
बरं जाऊ दे, ऐक की, चुकून फोड, चुकून फुटला, चुकून चुकून, रडू नको.
लय तुझ्या अंगात कळ आहे पण हा. काय गरज होती का खालीवर खालीवर खेळत बसायच्या गल्ल्याला फेकू फेकू? हा
बरं आता ऐक की, फिरायला जायचं का नाही? मी तुला न्यायला
मग या पैशानी जायचं होतं का?
नाही, पण आता खर्च पैसे लागत नाही. जाऊ दे, बरं झालं मी फोडणार नव्हतो, चुकून फोडला. हिला विचार, मी असं करायला गेलो. बरं जाऊ दे, आता मोजू आपण किती होतात बघू, भरते किती. आणि कुरतडली कसं काय नोट, पण ती पण टाकली का
ती खात होती वाटतं, खाता खाता त्यात
नाही, ही कुरतडलेली नोट होती का दुकानातली, मी आणून दिली, ही पण टाकली बेकरीनी, घरी ठेवली होती मी. तो काय आमरा घालला. आता मोजू की किती होते ते तर मोजू सांग.
पण नाही हात माझी मी बघन काय करायचं आता.
आता मोजून तर दे,
सरका काम केलं ना आता तुम्ही, सरका.
मोजू लागतोय तिला.
मोजू लागतो ते तुला. राईट रड
माई मी बघन, गल्ला आणून द्यायचा नवीन. निघा.
आपण नंतर आणू, 60 रुपये त्यातलंच घेतो.
नाही.
होय. चोर ती चोर वर शिरजोर पाहिजे.
बरोबर. अरे पैसे माझे, मी विसरलो की मी काय करतोय, पैसे माझे.
काय काय माहिती तुमचे मला दिलेले कुणी कोणी
मग काय, मग काय कोणी अच्छा बाप्पाने पैसे दिले नाही एकदा कधी, लागली सांगायची वाट घेऊन. खरं सांग की 100 बरं पैसे कोणाचे?
सगळ्यांचे थोडे थोडे जा.
मग आहे आता मोजू दे का ठेवून तुला काय
बर हा, आपण किती असतील सांगा.
असं 5,000 असणार बघू,
त्याच्यापेक्षा जास्त निघले तर?
सगळे माझे.
बरं गाईज, आता मोजून बघू आपण किती नाही का भरते. होय मी.
किती अशा किती 500च्या दोन नोट आहेत फक्त. 500च्या नोटा.
अरे पण पैसे गेले कुठे? याच्या खाली बिली गेले, फुटले बघ बरं. 500चे गेले का उडून?
नोटा उडतात का काय?
हो, तिथं गेलाय एक.
हम्म?
नोटा थोडी उडतात, डॉलर उडतात.
एक ठोकळा गेलाय.
दर मी शोधतो थांब.
अरे डॉलर एखादा उडला असं, नोटा थोडी उडणार आहे.
वर फेकतोय गल्ला वर. असा. नाही, मी फक्त ना मस्करी करत होतो, अचानक डायरेक्ट खाली पडला.
हे पण हादरली.
काय तर उगं वैताग नसताना किरकिरी डोक्याला ताप काय.
मला वाटलं नव्हतं पैसे आठवलं. बरं आहे पैसे आठवले माहिती का, माहिती टिकत नाही असे पैसे.
मग माझेच आहेत.
तुझे नाही आहेत, माझे. आता हप्ता आलाय जवळ मी हप्ता भरून टाकतो.
हम्म.
हा? अगं हप्ता आहे, लय टेन्शन आहे मला ऐकत होतो.
त्याच्यामुळे हप्त्याला पैसेच असत नाही का तुझे?
10,000ला जेवढे कमी पडतील वरचे तुम्ही टाकायचे. 10,000 सासरे म्हणायचे.
म्हणजे
कमी पडतील आता पाच.
10,000 नसेल ते.
हे
पाच बी भरतात का नाही का माहिती.
500चे दोनच नोट आहेत का?
तीन होते रे. दोन कुठे?
एक कुठे गेले मग? कुठे गेले?
तीन कुठे?
तीन नाही.
नाही
बघू बघू बघू.
नाही नाही नाही, ती माझी 500 कालची.
नाही नाही,
ए,
खिशात काय नसते तुमच्या. 100. खरंच 5,000. मी तर लय अपेक्षा गेली होती.
किती हजार असतील?
10 तरी.
10.
पाच पर्यंत भरतात लय तर लय ना, कमीत कमी पाच.
4 4200.
40 आणि
42.
5000 आहे.
कमीच पाच लगे.
5,000. अरे क्या साठा है तो क्या साठा है.
चोरी करके भी किया कितना.
हा, पण मी आता फोडणार नव्हते ना. कशाला इथं वाचा वाचा करायला यायचं.
तो गाइस, हमरे को 5000 मिला है और बीबी की तरफ से गिफ्ट है.
हम्म.
क्या बोला तूने?
से मेरे को इतने गिफ्ट मिले हैं और मैं बहुत खुश हूँ. और वो भी नवरात्रि, शिवरात्रि, महाशिवरात्रि के दिन शिव जी प्रकट हुए और मुझे इतना गिफ्ट दिया है, उसके बदले में बहुत खुश हूँ आज.
महाशिवरात्री. हा.
इतनी खुशी, इतनी खुशी
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई.
मुझे आज तक नहीं हुई. शादी में भी नहीं हुई, आज ही हुई.
काय करावं काय?
वन टाइम एवढे पैसे भेटले.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90,
अजून एक आहे का? बघून ये. बाबा, अजून एक असेल बघ ठेवलेला बाबा, काय भरोसा नाही का.
100. 10, 20, 30, 40, 50,
पण असे सासावल्या कळून येत नाही.
हम्म.
60, 70, 80, 90, 100.
आहे का नाही? जमा पूंजी
10, 20, 30, 40, 50, 6,
किती दिवस झालं चालू आहे सासवड?
किती आहे?
7-8 महिने.
7-8 महिने.
6 महिने झाले. पैसेच भेटत नव्हते रोजचे. 1, 2, 3, 4, 5, 6,
अरे
दुकानात रोज किती वाटतो लोकांना पैसे मागा येतात त्यांना?
8,
100.
आणि इथं गल्ल्यात साखर नाही का?
8, 9, 10,
मी कुठं घरी राहणार होतो सगळे पैसे, कधीतरी आणायचे.
300, 10,
रोजचे 100 रुपये वाटायला
20,
लय लोक येतात बाबा तिथं.
हिने जशी गेम नाही केली.
30.
हा.
हे रोज दुकानात नेतो जाऊन मी सारखं
होय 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 होय. 10, 20, 30, 40.
होय होय करू करू माझा होय होय केला. तिथून टाकलेत मोये मोये केलाय माझा.
नाही नाही, घरचे जेवढे घरी मला मोजायला रोज मलाच मोजायला भेटायचे ना, जेव्हा भेटायचे तेव्हा 100-200 रुपये.
बेटवा हर गलती आदमी हर बार नहीं करता.
किती झाले?
हे 500 काय टाकले त्यात?
मी 500 रुपये होते का बघते. हे 500 रुपयाचे चिल्लर आहे फक्त. 500 वाटते का? 500 रुपये आहेत. 500 नाही, 100, 100 रुपये आहेत.
तर गाईज, आपली ट्रिप सक्सेसफुल होणार आहे.
10,000 रुपयाने सासवले पैसे तुम्हाला पार्टी सुट्टी रे.
10, 20, 30,
आज पार्टी मेरे तरफ से सबको.
हा.
40,
ठेव तिथं पैसे काय काय नाही.
बाई, अरे कपडे आणायचे.
50. हो का?
हम्म.
पैसे काढा.
हो काय? <laughs>
<laughs>
ये क्या है? ये कुछ नहीं.
पैसे काढा.
हे जरा
चहा बनवा.
आज मी लय खुश आहे. तू काय पण मागा.
माझे पैसे द्या मागले.
आज मैं बहुत खुश हूँ, कुछ भी मांग लो, चलो.
हा, माय पैसे.
पैसा जोड के.
पैसे, पैसा दे दो हमरा.
कपडे आणायचे आई, तुला लय मोठं सरप्राईज आहे. तू हँग होशील, तू तिथं गेली पण नसशील.
हा, पण ते तुमच्या ह्याच्यावर करायचं, माझ्या पैशावर नाव करायचं.
माझं काय संबंध आपले
माया काय संबंध म्हणजे?
म्हणजे माझ्याकडे नाही.
हा का?
परत तिथं खर्च मी करतो, पण कपड्याचं लागत. चल.
माझ्याकडे आहेत लय कपडे, तुमच्याकडे बी आहेत.
तर दोस्तों, हम जा रहे हैं अभी शॉपिंग करने के लिए, तो आप आगे देखते रहिए क्या होने वाला है.
होय. तिचे पैसे खर्च करायचे म्हणले, ती काय म्हणते ऐकलं होतं? माझ्याकडे भरपूर कपडे आहेत, तुझ्याकडे पण भरपूर.
<laughs>
ऐकलं होतं.
अब तो कपड़े नहीं थे ना, अब कहाँ से कपड़े?
आताच नव्हते कपडे, आता म्हणते आपल्याकडे भरपूर कपडे.
2 मिनट में कपड़े आ गए क्या आपके पास?
कसं आहे?
कपाटात आहेत, हे धर.
है, कपड़े के नीचे खोदा है क्या तुमने?
ज्याचं जळतं त्यालाच कळतं. आता लगेच.
चल, चल.